ज्ञानाचे धडे दिले, त्यांच्याच हातचा आम्ही मार खाल्ला आणि त्यांचाच आम्ही आदर्श घेऊन आज आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये, भले मी असेल, माझ्या भगिनी शोभा पाटील मॅडम असेल, समता पाटील मॅडम असेल, संजीवन पाटील सर आहेत, कोळी सर आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही सुद्धा शिक्षकाची कामगिरी करत असताना सरांच्या आमचा वसा चालवत आहोत, याबद्दल आम्हाला विशेष विशेष अभिमान वाटतोय. खरं तर आमच्या या SSC बॅचचे शिक्षक कलाकार आहेत, आदरणीय उद्योगपती मित्र आहेत, चांगल्या कंपनीमध्ये आमचा मित्र राम आहे, सगळे सगळे संतोषी आहेत, अजून येणार आमचा मित्र श्याम आहे, सगळे अनेक ठिकाणी आपल्या चांगल्या हुद्द्यांवर आपल्या शाळेचं नाव मोठं केलंय. आणि खरं तर आज या कार्यक्रमाची सूत्रसंचालन करताना मला खूप आनंद होतोय. जाऊया आपण या दिवाळी पहाटच्या शुभ मुहूर्ताच्या या पहिल्या शुभ प्रसंगीच्या पहिल्या गीतांकडे. मी मिथुनजींना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. विघ्न विनाशक गुणिजन पालक, विघ्न विनाशक गुणिजन पालक, दुरित तिमिर हारका, सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा. वक्रतुंड ब्रह्मांड नायका, वक्रतुंड ब्रह्मांड नायका, विनायका प्रभुराय. हा प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. गजवदना तव रूप मनोहरा, चिंतामणी तो अष्टविनायक, चिंतामणी तो अष्टविनायक, सकलांची देवता. रेत सेतीच्या वरा दयाळा, रेत सेतीच्या वरा दयाळा, देई कृपेची छाया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो.
वा मिथुनजी, खरं तर हे पिरकोन गाव तुमच्या आवाजाचं खरं तर आम्ही खूप फॅन्स आहोत. याचं निमित्त म्हणजे रसिक हो, मागील 2 वर्षापूर्वी इथे साई भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं आणि कोणीतरी कलाकार या साई भंडाऱ्याच्या मोठ्या स्टेजवर आपलं गीत परफॉर्म करत होतं प्रेमजी, आणि त्याच्यामुळे हा आवाज कुठला आहे तर हा आवाज होता मिथुनजी कोंडवळे. आणि खरं तर 12 ज्योतिर्लिंगाचं प्रसिद्ध असलेलं भीमाशंकर याच्या कडेला या डोंगराच्या कपारीमध्ये वसलेलं एक छोटंसं गाव, त्या गावातील हा कलाकार. म्हणजे आज खरं तर रसिक हो, आदरणीय सर्व रसिक प्रेक्षकांचं मी स्वागत करतोय. खरं तर आज या पिरकोन गावात प्रत्यक्ष शिवशंकराचा अवतार असं म्हणावं लागेल आणि या गणपती रायाचं हे सुरेख असं स्तवन. आणि याच ठिकाणी या दहागाव माजी विद्यार्थी संघाचे आमचे प्रमुख म्हणजे तर उपाध्यक्ष, अध्यक्ष, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे उरण तालुका उपाध्यक्ष श्रीमानजी मुकुंदभाई गावन आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलंही मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे आमचा मित्र शेखर म्हात्रे, आपलंही तुझाही मित्र मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे आमचे मित्र आमच्या विनंतीस मान देऊन सोमनाथजी म्हात्रे फ्रॉम आवरे, आपलंही मनपूर्वक स्वागत. जे जे नवीन रसिक प्रेक्षक आले आहेत सगळ्यांचं आणि विशेष करून आपण पाहतोय काम कोणतं छोटं मोठं हे महत्त्वाचं नाही. आमच्या सोबत आहेत श्रीमानजी विनायकजी पाटील, हे या पिरकोन गावचे माजी सदस्य आहेत, पण आज ते या भूमिकेत तुम्हाला दिसत आहेत. त्यांचं सुद्धा आणि संपूर्ण टीमचं सुरेख सुरुवात केल्याबद्दल मनपूर्वक मनपूर्वक आभार. मित्रांनो, ही झाली नांदी. पूर्वीच्या काळी खरं तर नाटक सुरू होण्याच्या अगोदर नांदी होत असे. नांदीचा उद्देश काय असायचा की आता रसिक प्रेक्षकांनो कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि ही सुरेख नांदी मिथुनजी एवढ्या बहाडी आणि बहारदार आवाजात आपण सादर केलीत. आणि खरं तर या आमच्या पिरकोन ग्रामस्थवासींना आपल्या या गीताची खरं तर खूप ओढ होती अनेक वर्षांपासून आणि हा योग ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पिरकोन हायस्कूलचं ही 1989ची आमची ही बॅच त्याचप्रमाणे दहागाव माजी विद्यार्थी संघाचे हे सगळे पदाधिकारी, या सगळ्यांना ही सुवर्णसंधी मिळते आणि म्हणूनच आपलं खूप खूप स्वागत. जाऊया पुन्हा आजच्या पुढील गीताकडे. गीतांची ही मांदियाळी अशीच सुरू होणार आहे.